साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस आणि सव्वीस सांगली जिल्हा समिती अध्यक्षपदी दलित महासंघ मोहिते गट संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम दादा मोहिते यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली सांगलीतील पुष्पराज चौकातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाजवळ झालेल्या बैठकीत सर्वानुमते बिनविरोध डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांची निवड करण्यात आली निवडीनंतर बोलताना डॉक्टर उत्तम मोहिते म्हणाले दलित साहित्य आणि चळवळीचे संस्थापक हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत महाराष्ट्राच्या जडणघडण आणि परिवर्तनात अण्णाभाऊंच्या साहित्याचे अनमोल योगदान आहे अण्णाभाऊंनी दलित वंचितांच्या हक्कासाठी लढा दिला आहे त्यांच्या कार्यामुळे समाज जागृतीहून सामाजिक न्याय हक्काची भावना वाढीस लागली आहे तेव्हा अण्णाभाऊ साठे यांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा यथोचित उचित सन्मान करावा तसेच येणाऱ्या काळात मातंग समाजाच्या शैक्षणिक सांस्कृतिक राजकीय सामाजिक आर्थिक उन्नतीसाठी प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही डॉ मोहिते यांनी बोलताना दिली यावेळी बहुजन समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि अभ्यासक सतीश दादा मोहिते शेखरजी मोहिते सुधाकर गायकवाड प्रशांत सदामते अभिमन्यू भोसले यांनी डॉक्टर उत्तम मोहिते यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला यावेळी मावळते अध्यक्ष जितेंद्र हेगडे यांनी नूतन अध्यक्ष डॉक्टर उत्तम दादा मोहिते यांच्याकडे अध्यक्षपदाचा पदभार सुपूर्द करीत शुभेच्छा दिल्या यावेळी जयंती समिती उपाध्यक्ष नंदकुमार घाडगे कार्याध्यक्षा वरिता कांबळे जितेंद्र हेगडे सेक्रेटरी यश कांबळे यांची निवड करण्यात आली या उपस्थित अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणातून नूतन अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा यांना शुभेच्छा देत सोबत राहण्याची ग्वाही दिली यावेळी मातंग समाजाचे ज्येष्ठ अभ्यासक आणि अभिमन्यू भोसले अमोल सदामते विक्रम मोहिते अर्जुन मोहिते अर्जुन मजले प्रशांत केदार युनुस कोल्हापुरे सचिन पाटील नितीन जाधव मातंग समाजातील ज्येष्ठ समाजसेवक अभ्यासक जिल्ह्यातील लोकशाही अण्णाभाऊ साठे मंडळाचे पदाधिकारी मातंग समाजातील लहानथ्येष्ठ ज्येष्ठ नागरिक दलित चळवीचे अनेक स सक्रिय कार्यकर्ते मोठ्या संख्येनं बैठकीस उपस्थित होते अध्यक्ष होतो आता नवीनच्या ह्याच्यात डॉक्टर उत्तमदादा मोहितेंची निवड एकतर्फे करण्यात आलेले आहे तसंच उत्तमपुरा उत्न्नपुरा जे अण्णाभाऊ साहेबांची जयंती कार्यक्रम होते ते उपस्थितीत सगळे कार्यक्रम होतील ते सर्वस्व अध्यक्ष उत्तमदादा राहतील सर्वांनाच हे अण्णाभाऊ आज मातंग समाजाच्या वतीने आज येथे लोकशाही अण्णाभाऊ शाखे जयंती उत्सव समिती अध्यक्ष निवडण्याचा कार्यक्रम झाला या कार्यक्रमामध्ये चलाबाग सालाबाजाप्रमाणे आम्ही पुढाकार घेऊन ही मीटिंग आयोजित केली होती या मिटिंगला मातंग समाजा सांगली जिल्हा जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी तसेच प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते त्या सर्वांमध्ये सांगली शहराच्या आणि जिल्ह्याच्या समाज लोकसेन अण्णाभाऊ अण्णाभाऊसाठी जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी उत्तम मोहिते यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली असं मी दरवर्षीप्रमाणे घोषित म्हणजे आज अण्णाभाऊसाठी जयंती मोर्चे आज बैठक आयोजित केली होती ती बैठक पार पडली आजपर्यंत आजपर्यंत जो अध्यक्ष निवडला त्या अध्यक्ष निवडीमध्ये जो कोण हे पहिले अध्यक्ष होते जी काय कमिटी होती ही सगळी भोगस होती आजपर्यंत त्यांची सगळी भोगसगिरी चालली होती त्याची भोगसगिरी बंद करून आम्ही आज नव्यानं उत्तमराव मोहिते यांची अध्यक्षपदी निवड केली त्याबद्दल आम्ही स सा मातंग समाजाच्या वतीनं आमचे बंधुतत्व आमचे मित्र उत्तमदादा मोहिते यांना मी पुढील जाण्यासाठी धन्यवाद देतो तसंच जय भीम जय नावजी